नमस्कार सर्वांना, आजच्या ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आणि आज तुम्हाला माहीतच असेल, आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार. तर इकडे तनूला शाळेत वगैरे पाठवून मी इकडे रेडी झाले, साडी वगैरे नेसून. तर आता आपण पूजेच्या तयारीला लागणार आहोत. इकडे माझी रांगोळी काढून तयार झाली. इकडे तुम्ही पाहू शकता, रांगोळीची मी फुल फुल पूर्ण व्हिडिओ पण बनवली, तर मी तेही पोस्ट करणार आहे. तर इकडे त्यानंतरला मी सगळं तयार करून ठेवलेलं देवाचं सामान वगैरे आता मी व्यवस्थित लावणार आहे. पाट वगैरे मांडून घेऊन रांगोळी वगैरे तिथे काढणार आहे. पहिलं स्वस्तिक वगैरे काढेन, त्यानंतरला थोडं थोडं करून वेगळं वेगळं असं सजवेन. आणि इकडे तुम्ही पाहू शकता स्वस्तिक वगैरे काढले. आणि ह्या टायमाला मी दोन पाट घेऊन करणार आहे, म्हणजे सलग अशी सरळ, कारण इकडे पुढे जरा एकदम असं पाया पडताना ओंडल्यासारखं होतं, म्हणून मी दोन पाट असे साईडला ठेवणार आहे. फळं वगैरे एका पाटावर आणि देवाची आपली स्थापना ती एका पाटावर करणार आहे. आणि छान असं. आणि पहिलाच गुरुवार होता, तनूला यांचा डब्बा करायचा बाकी होता माझा, कारण सकाळी माझं सगळं आवरेपर्यंत, कारण मी सकाळी उठली बरोबर, पण सगळं करे करे तनूला नाश्ता द्यायचा होता, तिचा डब्बा द्यायचा होता. पहिला तिचा डब्बा दिला, त्यांचा डब्बा मी ठेवलेला बाकी, म्हटलं नंतर करेन. पहिलं म्हटलं आधी तिचा डब्बा दिला, त्यांना पाठवली शाळेत आणि त्यांना हे ऑफिसला गेले, कारण हे नंतरला तनूला घेऊन येणार होते, कारण मला जाता नव्हतं येणार, कारण मला सगळं साफसफाई वगैरे करून नंतरलाच मी करते. सगळी कामं आवरल्यानंतरला किचन ओटा वगैरे पूर्ण साफ करावं लागलं मला. त्यानंतरला लादी गॅलरी सगळ्या पुसून पुन्हा रांगोळी वगैरे काढेपर्यंत खूप टाईम गेला माझा. त्यानंतरला तरी पण 10 वाजले मला, 9:30 10. मग मी इकडे देवाच्या तयारीला लागले. सगळी पानं वगैरे झाडाची तोडून आणली, कारण मी त्या दिवशीच आणते, आदल्या दिवशी आणून ठेवत नाही. फक्त फुलं घेऊन येते मी, बाकी मी पानं जी आहेत ते मी त्याच दिवशी तोडून घेऊन येते. आणि इकडे तुम्ही पाहू शकता, इथे मी कळस सजवते. तर इकडे हळदी कुंकूसाठी मी थोडं आपलं एक असं चिकट होण्यासाठी आपण तेलामध्ये जसं करते पानावर मी तयार करून घेते, कारण सगळ्याच गोष्टीला आपल्याला हळद कुंकू लावायची असते, पण सुकी हळद कुंकू कशी चिकटून राहत नाही त्यामुळे. तर इकडे मी नारळाला वगैरे तयार करते, आपलं जे देवीचं मुकुट वगैरे बसवायचं आहे म्हणून त्यासाठी. तर इकडे तुम्ही पाहू शकता, इथे पानं वगैरे ठेवलेत. इकडे 5 पानं, मी जास्त पानं आणत नाही, एक एकच पान आणते प्रत्येक फळांचं, पण फळांची सर्व 5 फळांचं एक एक पान घेऊन येते. आणि इकडे व्यवस्थित आपला नारळ बसला आहे.
आणि हा माझा देवीचा मुकुट. हे माझं मुकुटाला मला वाटतं ऑलमोस्ट 3 वर्ष झाली असतील आता. तोच आहे, मी जास्त चेंज करत नाही, कारण मुकुट खूप मस्त आहे, मला खूप आवडलेला आहे आणि मला चेंज करूसे अजूनही वाटत नाही, कारण हा मला खूप गोड वाटतो चेहरा मुकुटाचा. आणि खूप मला, मी जेव्हा घेतलेला पहिल्यांदाच मला खूप, माझा छोटा होता जरा पहिला फर्स्ट मी घेतलेला तेव्हा. त्यानंतरला मी जेव्हा कळश हा घेतला, कळश मी ह्या कळशावर स्थापना करायला लागली तर तो छोटा वाटायचा एकदम. तर मी इकडे जेव्हा ह्या रूमवर आम्ही राहायला <coughs> ह्या रूमवर जेव्हा आम्ही राहायला आलो तर त्यानंतरला मग आम्ही हा कळसाचा स्थापना करायला लागलो. <coughs> तर इकडे तुम्ही पाहू शकता आपल्या कळसाची स्थापना वगैरे व्यवस्थित. इथे मला ही ओढणी लावायची, पण ती कशी लावू याचं मला सुचत नव्हती आणि म्हटलं आधी लावून घेते, त्यानंतरला मग दागिने वगैरे आपले मी सगळे व्यवस्थित घालते. इकडे दागिने वगैरे मी नवीनच घेऊन आली आहे, तुम्हाला माहितीच होतं, तुम्ही अगोदरचा ब्लॉग माझा बघितला असेल तर त्यात तुम्हाला समजेलच. तर इकडे दागिने वगैरे आपले लावून झालेत. तर इकडे आता वेणी त्याला अटॅच करायची. वेणी मी त्याच्याबरोबर माझ्या मुकुटाच्या मागे व्यवस्थित बसते, बांधायची मला काही गरज पडत नाही. तर इकडे आपलं आता मांडणी करून घेऊया. इकडे मी पहिलं कळस तयार करून घेते, त्यानंतरला मी मांडणी करते. काय काय होतं कधी कधी आपण असं तयार करत असताना इकडे तिकडे हललं जातं ना, त्यामुळे मी अगोदर मांडणी करून व्यवस्थित कळस सजवून वगैरे घेते, मग इकडे मांडणी करायला घेते. म्हणजे आपलं उचलला आणि कळस ठेवला, जास्त मला तिथे मला पाठीमागे बांधायला वगैरे असं त्रास होत नाही मग, म्हणून मी अगोदर हे असं करून ठेवते. मग इकडे तांदूळ वगैरे घेऊन आपला जो खाली हे करतो तसं व्यवस्थित मांडून वगैरे घेतो आहे. इकडे तुम्ही पाहू शकता. फळं मी 5च आणलेली, म्हणजे नंतरला लक्षात आलं की प्लेट जरा ठेवायला पाहिजे होती खाली. तर मी नेक्स्ट टाईम जेव्हा दुसरा गुरुवार येईल तेव्हा मी लक्ष देईन. आणि मला एक काकी आल्या, त्याही मला बोलल्या की आपली जी समई असते त्याच्याही खाली, म्हणजे दिव्याच्या खाली, आपल्या समईच्या खाली कोणताही दिवा लावा <clears throat> त्याच्या खाली एक प्लेट किंवा पान असं ठेवायचं, <clears throat> असंच खाली ठेवायचं नाही म्हणून. पण मी आपली पाटावर ठेवलेली म्हणून मी काही ठेवलं नाही. पण फळांसाठी वेगळे मी नंतरला बास्केट माझा आणला आणि तो नंतरला मी ठेवला. <coughs> माझा थोडा घसा खराब झाला कारण मला सर्दी वगैरे झाली ना, त्यामुळे माझा असा आवाज येते. तर तुम्ही तेवढं आपलं हे करा, ॲडजस्ट करा जरा. तर इकडे माझी पूजा बिजा झाली ऑलमोस्ट. मी धूप ओवाळून घेतलं, त्यानंतरला वेगळी पूजा वगैरे केली.
त्यानंतरला मला कारण आता मला पूजा वगैरे होईपर्यंत माझे 11:30 झालेले, 11:30 नाही 11:15 झालेले माझे आरती वगैरे म्हणजे ओवाळून वगैरे घेईपर्यंत. त्यानंतरला मला डबा काही करायचा होता, कारण 12 वाजता हे तनूला घेऊन येणार होते. मग मी विचार केला तर जेवणाला बनवू काय त्यांच्यासाठी. मग म्हटलं भाकरी केल्या दोन, त्यांच्यासाठी दोन भाकऱ्या आणि भेंडीची भाजी केली त्यांना. तसे त्याची तयारीला मग लागली. मग पहिला अगदी मी काहीच खाल्लं नव्हतं, फक्त गरम पाणी प्यालेलं सकाळी. तर मग म्हटलं आधी पहिलं काहीतरी खाऊन घेते, त्याशिवाय मला काय आता होणार नाही, कारण मला सवय नाही उपवासाची जास्त. मी जास्त उपवास करत नाही <laughs> कारण तब्येत बघूनच करावं लागतं. म्हणून म्हटलं आधी पहिलं केळं खाऊया, नंतरला मग इकडे हे करूया. तर इकडे तुम्हाला मी दाखवते पूर्णपणे. आता संध्याकाळी नंतर मग पोथी वगैरे वाचून मग जेवणाच्या तयारीला लागलेलो. तर आज आत्ता मी उपवास सोडवण्यासाठी मग डाळ भात, चपाती, खीर तांदळाची गूळवाली आणि मटर पनीर आणि मुळ्याची भाजी केलेली. यांनी म्हटलं उपवास सोडवेन. पहिलं नैवेद्य देवाला दाखवते, देवीला, त्यानंतरला मग उपवास सोडते. इथं मी ताट तयार केलेलं आहे आणि आता त्याचं देवाला दाखवून मग तोच ताट मी जेवायला घेते. तर मग चला आजचा दिवस इथेच संपतो. आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.